पण ह्या वर्षी अशी परिस्थिती झाली आहे, कलाकारानं जगावं की मारावं हेच त्याला समजत नाही. पण ह्या वर्षी अशी परिस्थिती झाली आहे, कलाकारानं जगावं की मारावं हेच त्याला समजत नाही.
यात्रा म्हटलं की तमाशा हा आलाच, परंतु या तमाशाला लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. ग्रामीण भागात यात्रा म्हटलं की तमाशा पाहणारे लोक दूरदूरवरून गावात येत असतात. या तमाशावर अनेक कुटुंबे अवलंबून असतात. गेल्या काही वर्षांपूर्वी महाभयंकर कोरोना या आपत्तीमुळे तमाशा कलावंतांचे चांगलेच कंबरडे मोडल्याचे दिसून आले होते. यात काहीशा प्रमाणात सावरून तमाशा कलावंत पुन्हा उभे राहिले होते, परंतु आता या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे पुन्हा एकदा तमाशा कलावंतांवरती उपासमारीची वेळ आल्याचे दिसून येत आहे. या तमाशा कलावंतांशी थेट संवाद साधलेला आहे आमचे VM news मराठीचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी आणि जाणून घेतल्या आहेत त्यांच्या व्यथा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही प्रमाणात एका अशा घटकावरती मोठ्या प्रमाणात अन्याय झाला, तो म्हणजे तमाशा कलावंत. आणि या तमाशा कलावंतांच्या उपेक्षा आपण आज आपल्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये गावोगावी जो तमाशा होत होता तो काही प्रमाणात बंद करण्यात आला आहे. आचारसंहितेमुळे या तमाशा कलावंतांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला दिसून येत आहे. आपल्याबरोबर काही तमाशा मंडळाचे मालक आहेत आणि याच माध्यमातून विशाल कुमार भाडळेकर सह तुषार कुमार भाडळेकर हे आपल्याबरोबर आहेत. काय मत व्यक्त करतायत, कशा पद्धतीने यांच्यावर उपासमारीची वेळ आली ते थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल, आपल्यावर उपासमारीची वेळ आली, मोठ्या प्रमाणात निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर आचारसंहितेमुळे उपासमारीची वेळ आली, थोडक्यात काय सांगाल?
सांगायला भरपूर आहे आणि थोडक्यात सांगायची गोष्ट अशी, हा तमाशा मंडळाचा फड साधारणपणे 7 महिने चालत असतो. पण ह्या वर्षी दरवर्षाप्रमाणे पाडव्यापासून ते अक्षय तृतीयापर्यंत जो आमचा मेन हंगामी सीझन असतो तो असतो. पण ह्या वर्षी अशी परिस्थिती झाली आहे, कलाकारानं जगावं की मारावं हेच त्याला समजत नाही. एकतर अगोदरच निसर्ग कोपला, दुष्काळाचं सावट पडलं, लोकांना पाणी प्यायला मिळत नव्हतं. त्यातूनही लोकांनी थोडंसं धीरानं कार्यक्रम करण्याचं योजलं होतं. पण त्याच्यात आता इलेक्शन चालू आहे, आचारसंहिता चालू आहे. आता त्या कार्यक्रमाला, संध्याकाळच्या कार्यक्रमाला तर परवानगीच नाही आहे. संध्याकाळी 6 ते 10पर्यंत म्हणतात कार्यक्रम करा, पण लोकांचा, ग्रामस्थांचा असा विचार असतोय, ते आम्हाला म्हणतात की 6 वाजता, मग दिवसाचा जर कार्यक्रम 3 आणि 4ला बंद होत असेल आणि परत 6ला चालू करायचा, मग ते लाईटिंग आणि त्याचा उपयोगच नाही.
मग त्यापेक्षा तो नाही केला तरी चालेल. आणि त्याच्यामुळं संध्याकाळचे कार्यक्रम एकदमच बंद झालेले आहेत. आता काही गावांवरती दुष्काळाचीच अशी भयंकर परिस्थिती आहे, तेही कार्यक्रम काही ठेवत नाहीत. त्याच्यामुळं तमाशा कलावंतानं कसं जगावं हे फार मोठं संकट आज उभं राहिलेलं आहे. आज माझ्या तमाशामुळे जवळजवळ 50 ते 60 लोक काम करतात, 2-3 गाड्या आहेत आणि असं भव्य दिव्य भांडवल असताना सुद्धा ह्या लोकांना आषाढ महिन्यापासून भांडवल वाटावं लागतं. प्रत्येकाला काही ना काहीतरी कलाकाराला उचल द्यावी लागते, त्याचं ॲग्रीमेंट करावं लागतं. त्या दिवसापासून तमाशा मालक आजपर्यंत म्हणजे पाडव्यापर्यंत त्या रकमेचं व्याज सावकाराला भरत असतो. आणि सगळ्या गोष्टी राहतात पण व्यवहार कुठेही थांबत नाही. पाडव्यापासून 4-2 कार्यक्रम झाले, मग ते 4-2 कार्यक्रमात होणार काय? आज पार्टीचा जवळजवळ 25-30 लाखाचा खर्च आहे, 15-16 मुली आहेत, स्टेजवरती 30-32 लोक कामं करतात, असे टोटल सगळे मिळून 50-60 लोकांचा संच आहे. एक वेळ अन्नाचा सुद्धा भागत नाही, इतकी भयंकर अवस्था आलेली आहे. आणि हे असंच जर चालू राहिलं तर कदाचित ही महाराष्ट्राची लोककला जी खेड्यापाड्यात नावाजलेली असते, ज्याच्यामुळं जत्रा ही चांगली भरली जाते, आणि ही जर असंच चालू राहिलं तर तमाशा कुठेतरी लोप पावणार आहे. आणि याच्यावरती
तुम्ही काय सांगाल थोडक्यात की कोरोनामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्भिक्ष आलं होतं, तमाशा कलावंत घरी बसून दिवस काढत होते. काय सांगाल, कोरोनामध्ये अक्षरशः तुम्हाला मेटाकुटीला आणलं आणि याच माध्यमातून या लोकसभेच्या निवडणुकीने मेटाकुटीला आणलं का, काय सांगाल थोडक्यात?
मला असं म्हणायचं आहे, हे 30-40 जे लोक कलावंत असतात यांचं काही हरकत नाही. यांची दुष्काळ पडू द्या, कोरोना येऊ द्या किंवा कुठलंही संकट येऊ द्या, यांच्यावरती काही परिणाम होत नाही. का होत नाही की हे लोक ह्या तमाशा फड मालकाकडे मासिक पगार म्हणून
काय सांगाल तुम्ही, तमाशा कलाकारावरती उपासमारीची वेळ आली, थोडक्यात काय सांगाल, यावर तुमचं काय मत आहे?
हे विशाल भाडळीकर आहेत ना वाठारचे, त्यांच्या तमाशा ते कसं आहे, 5 वर्ष पण कोरोनाच होता, आम्हाला कामधंदा नव्हता, काय नाही, आम्ही घरीच होतो. आणि ह्या वर्षी पण आहे यांच्यात आम्ही कार्यक्रमला पण आम्हाला कार्यक्रमच नाहीत ना, आम्ही बसूनच आहे. आम्ही पण गरीब आहे, जसं त्यांनी सांभाळून घेतलं तरच आम्ही आहे ना, त्यांनी पगार दिले तरच आम्ही चालतो. पण हे आचारसंहिता जे आलेत ना त्याच्यामुळे त्यांना कार्यक्रम नाहीत, ते आमची तर पगार कशी देऊ शकत, त्यांनाच नाही ना तर आम्हाला कशी देणार? आम्हाला पण दिलं पाहिजे ना त्यांनी, आणि त्यांनी दिल्याशिवाय आमचं पण घर चालत नाही. आम्ही पण खूप गरीब आहे, त्यांना कार्यक्रम मिळाल्याशिवाय आम्हाला काहीच मिळू शकत नाही.
फड मालकाकडे मासिक पगार म्हणून बांधून असतात. तुमचं काम होऊ नाहीतर ना होऊ याचा ह्यांना काही त्रास होत नाही. हा त्रास फक्त जो तमाशा मालक आहे, ज्याने ही संच जमवला आहे, थोडक्यात भाडळेकर असू द्या, विरळीकर असू द्या, नांदुळकर, XYZ कुठलाही असू द्या, हा त्रास फक्त ह्या तमाशा फडाच्या मालकाला असतो. का की तो एक 2-3 महिन्यापूर्वी डिसेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरच्या सुमारास एक सावकारी कर्जातून 50,000, 1 लाख रुपये, काय 2 लाख रुपये व्याजाच्या मार्फत कर्ज काढतो आणि ते या लोकांना वाटतो.
निम्मे अर्धे या लोकांना पैसे मिळालेले असतात. त्यामुळे दुष्काळ जाणवायचा किंवा कोरोनाचं सावट जाणवायचा यांना विचार येत नाही. आज जरी गेले तर उद्या ते 400 रुपयाचं काम करू शकतात. पण हा फडाचा मालक जो आहे, ज्याने हे सर्व संच उभारलेला आहे, तो कुठं कामाला जाणार आणि काय करणार? पण कामाला तो 400 रुपये जाऊन त्याचे पैसे भेटणार, ते 5 लाख 6 लाख रुपये जो कर्ज काढलेलं असतं ते फेटू शकतात का? फेटू शकत नाहीत. त्यामुळे सगळ्यात गोत्यात तमाशा मंडळाचा मालक एवढाच असतो. दुसरं काय बोलण्यात आणि म्हणण्यात काय विषयच येत नाही. हा बाबा वाजंत्री आहे, तो कलाकार आहे, तो गाडीचा मालक आहे, 1 रुपया सुद्धा कोण सोडत नाही. बरं का सोडणार? त्यांचा आपला व्यवहार झालेला आहे. तुमचं जर 2 लाख झाले तर तुमचे आम्ही बुडवणार, आणि जर का आम्हाला 10 लाख मिळाले तर आम्ही तुम्हाला डबल देणार आहे का? असा या लोकांचा अर्थ असतो. त्याच्यामुळं ह्या दुष्काळाचा किंवा कुठल्याही सावटीचा परिणाम यांच्यावरती होत नाही. आणि दुसरी गोष्ट, ग्रामस्थ असा विचार करतात की बाबा एक 50,000 रुपये तमाशा मंडळाला द्यायचे, तर 50,000 फक्त जेमतेम खर्च बघतो. तर ते काय म्हणतात की बाबा यंदा दुष्काळ आहे, दुष्काळाची सावट आहे, पिकं झाली नाहीत किंवा रानात पाऊस नाही पडला, वर्गणी मागता येत नाही, काय येत नाही, हा झाला त्यांचा समज. पण ते असा विचार करत नाहीत की एक माणूस हा भाडळेकर एकटा हे 40 माणसं सांभाळतो. एक माणूस, तुम्ही अख्खं गाव असताय, गावात कमसे कम 100 तरी मेंबर असतो. हा विचार गावकऱ्यांना केला पाहिजे ना. भले कोणाच्या पदाचा 1 रुपया द्यायचा नसतो, हा तुमच्या सर्वांच्या वर्गणीतनं किंवा यात्रेच्या फंडातून हे तुम्हाला पैसे द्यायचे असतात. त्याच्यामुळं गावकऱ्यांना माझी एवढीच विनंती आहे की ग्रामस्थांना प्रत्येक कलावंताची कदर करावी आणि त्याचं काय जे त्याचा मोबदला कामाचा आहे तो त्याला व्यवस्थित द्यावा. बस एवढंच मला बोलायचं.